और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पश्चिमेतील प्रसिद्ध रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आलंय. काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्यानं ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होतोय. तर याबाबत हॉटेल व्यवस्थापनाने हे आरोप फेटाळून लावत या प्रकरणाची चौकशी करणार असल्याचं सांगितलंय. मुंबई महापालिकेत नोकरी करत असलेल्या निकिता जाधव या कल्याणच्या रामदेव हॉटेलमध्ये रविवारी पार्सल फ्राईड राईस घ्यायला गेल्या होत्या. पार्सल घेऊन निकिता या घरी गेल्या. घरी त्यांची मुलगी फ्राईड राईस खात असताना त्यामध्ये झुरळ आढळलं. या घटनेची दखल घेत निकिता जाधव यांनी हॉटेल येथे जाऊन पार्सलमधील डब्यातील फ्राईड राईसमधील झुरळ दाखवलं असता व्यवस्थापनाने चेंज करून देतो असं उत्तर दिलं. ज्या विश्वासाने आम्ही या हॉटेलमध्ये येतो त्याला तडा बसलाय. या निष्काळजी प्रकरणी आपण तक्रार करणार असल्याचं जाधव यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितलंय.
निकेता जाधव, मी बी एम सीमध्ये कामाला आहे. अ, मी इकडे आली होती पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही मु- म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते आणि जेव्हा खात खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं.
या संदर्भात तुम्ही बोलला हॉटेल?
हो, त्यांच्याशी बोललो.
काय बोलले ते?
ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे.
या संदर्भात तुम्ही के- पोलीस स्टेशनात तक्रार करणार?
हो.
बोला ना कंटिन्यू. हां, तर तुम अं, काय म्हणणं मॅडम, एवढा मोठा हॉटेल आहे आणि कॉक्रोच?
हां, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात अ, खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हां चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही.
या घटनेने अन्न औष औषधे विभागाकडून काय कारवाई केली जाते असा सवाल या निमित्ताने उभा ठाकलाय. तर महिला ग्राहकाच्या आरोपावर हॉटेल प्रशासनाने स्पष्टीकरण दिलंय. या महिलेनी संध्याकाळी साडेसात वाजता पार्सल नेलं, त्यानंतर साडेनऊ नंतर त्या हॉटेलमध्ये आल्या. या दरम्यान हे पार्सल कुठं होतं ते आम्हाला माहीत नाही. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून हे हॉटेल कल्याणमध्ये असून जेवण बनवताना हॉटेलमध्ये योग्य स्वच्छता राखली जाते. या घटनेची चौकशी केली जाईल असं हॉटेल व्यवस्थापनानं सांगितलंय.
इकडे.
आपण हा रामदेवमध्ये अठ्ठावीस वर्षापासून ग्राहकांना सेवा देत आहोत. कधी असा प्रकार घडलेला नाही आहे. आम्ही प्रॉपर हायजीन मेंटेन करून सगळं पार्सल आम्ही देत असतो. काल ज्या ताई आल्या साडेसात पावणे आठ वाजता त्या आल्या, पार्सल घेऊन गेल्या आमच्या इथून. परत त्या पावणे दहा वाजता आमच्याकडे आल्या पार्सल घेऊन. दोन तास पार्सल कुठे फिरत होतं आम्हाला माहीत नाही कुठे गेलेले. तर तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये आम्ही पुन्हा चौकशी करू. चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगू. पण आता जे त्यांनी जे ॲलिगेशन आमच्यावर केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि आम्ही हे अ, मान्य करत नाही आहे. तरी आम्ही चौकशी करून आमच्या पूर्ण kitchen staff proper hygiene maintain करत आहोत आणि ह्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही सगळं हाऊसकीपिंग, साफसफाई पूर्ण केलेली जाते.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.